शिक्षण अधिकाऱ्यास 25 लाखाची खंडणी मागणाऱ्याच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल. मंगला राजीव गायकवाड धुपे शिक्षण अधिकारी यांनी फर्याद दिली की दिनांक 14 जुलै 2025 रोजी मनीष गोविंदराव भाले, राहणार भाग्यनगर, जालना, हा फर्यादी यांच्या भाग्योदय नगर, जालना येथे घरी येऊन माझ्या जुन्या प्रस्तावावर सह्या करा, नाहीतर मी तुमच्या मागे संघटना लावून तुमचे जीवन जगणे कठीण करून टाकेल. माझ्याकडे तुमची सर्व गोपनीय माहिती आहे. तुम्हाला सर्व थांबवायचे असेल तर मला 25 लाख रुपये द्यावे लागतील, असं म्हणत धमकावले. आज तालुका पोलीस ठाणे गाठत फर्याद दाखल करून पोलिसांसमोर तक्रार नोंदवली आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल पाटील हे करत आहेत, अशी माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी दिली आहे.
दिनांक 29/7/2025 रोजी मंगल राजू गायकवाड धुपे, शिक्षणाधिकारी, सध्या नेमणूक वाशिम, राहणार जे भाग्योदय नगर, जालना, यांच्या तक्रारीवरून मनीष गोविंदराव भाले, राहणार भाग्यनगर, यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जे तक्रारदार आहेत ते जालना येथे शिक्षणाधिकारी या पदावर असताना त्यांनी जुन्या प्रस्तावावरती मंजुरी द्यावी, त्याच्यावर सह्या कराव्या याकरिता आरोपी यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांची सही मागण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी या प्रस्तावावर जर सही जर नाही केली तर विविध संघटना त्यांच्या मागे लावून, त्याचप्रमाणे जर त्यांनी प्रस्तावावर सह्या जर नाही केल्या तर त्यांची गोपनीय माहिती त्यांनी प्राप्त केलेली आहे ती उघड करून त्यांना जीवे मारण्याचा धमक्या दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्याकडनं 25 लाख रुपये हे सर्व थांबवण्यासाठी 25 लाख रुपये त्यांनी फिर्यादीकडे मागणी केलेली आहे.